चांगला दिसेल.
अर्थातच आशू सर आणि शिवराज, तुम्हा दोघांना हा प्रश्न आहे. एकतर आम्हाला सांगा की कोणत्या फिल्मचं चाललंय हे नक्की?
माझं शिक्षण चालू आहे या फोटोत. आणि मला हा सीन आठवतो, आपण त्या गिरगावच्या, म्हणजे जो ट्रेलरमध्येही आहे, या सीनच्या वेळचा हा फोटो.
होय होय हां. नाही नाही, पण याच्यात मी जे बघतोय, मी हे बघतोय की माझा विग कसा आहे. कॉन्स्टंटली विग थोडा करेक्ट नॅचरल वाटतोय का, कारण it should not take away from the film, it should not take away from the story. त्यामुळे I think ते आम्ही दोघंही आणि तो पण माझ्या मते अग्री करतोय. आणि हा सेंटरला मी आपला मेकअप मॅन आहे ज्याने विग लावलाय, त्यामुळे तोही.
तर आपण वेगळं काही बोललो असतो तरी चाललं. हो.
त्याला खास चिंता दिसते चेहऱ्यावरती की सगळं नीट आहे की नाही.
हो.
बरं, ज्याने मेकअप ज्याने विग लावलाय त्यांनी स्वतः टोपी घातली, हे लक्षात घ्या.
ॲक्च्युली मी चुकीचं उत्तर दिलं. मी आधी हे म्हणायला पाहिजे होतं की सीन कसा झालाय,
हा हा
कॅमेरा अँगल काय आहे, असं काहीही नाही आहे. फक्त एक नट बघतोय की माझा विग कसा झालाय.
वा वा. पण शिवराज, तू जेव्हा आपण भेटलो होतो तेव्हा तू म्हणालेलास की जेव्हा तू सरांकडे पहिल्यांदा गेलास तेव्हा तुलाही दोन क्षण असे झालेले की आता मी ह्यांना स्टोरी सांगणार आहे ज्यांचे चित्रपट आपण इतक्या वेळेला पाहिले.
वा.
कधी कोणता असा रिटेकचा क्षण होता जिथे you were like की हे मला नाही करायचं, कोणीतरी प्लीज माझ्या वतीने करा?
नाही, फॉर्च्युनेटली असं कधीच झालं नाही. आणि मला एक सरांबद्दल एक गोष्ट शेअर करायची की सलग आम्ही 4 तास, मी, ओमकार आणि सर, आम्ही एका ठिकाणी बसून त्यांनी एक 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 लाईन का आहे, कशी आहे हे विचारत विचारत आमच्याबरोबर त्यांनी स्क्रिप्टवर तेवढाच वेळ दिला. सो त्यामुळे रिटेक आणि ह्या गोष्टी आमच्यासाठी हा कामाचाच भाग होता. आणि त्यांनीच ते म्हणलं तसं की दरवाजा एवढा मोठा उघडा ठेवलेला आमच्यासाठी डिस्कशनचा की आम्हाला कुठेच त्यामध्ये की हे कसं विचारू किंवा हे कसं सांगू असं कधीच झालं नाही मला. आणि इव्हन ओंकारला सुद्धाही, म्हणजे तो सांगेलच की कधीच त्यांनी हे जाणवू दिलं नाही की मी कुणीतरी आहे किंवा आम्हाला त्यांनी.
नाही नाही, पण त्याला फॅक्ट ही आहे की इतकी मोठी कास्ट आहे, ते एखाद्या नटाला नेहमी असं वाटत असतं the ultimate horror की फिल्म झाली आणि सगळे म्हणतात की सगळे कलाकार कमाल होते यार, उदय शिरोडकर कोणी केला? तसं नको व्हायला, म्हटलं अभ्यास पूर्ण करूया आधीपासून. <laughs>
वा वा, खूप कमाल. दोघांसाठी जोरदार टाळ्या मला असं वाटतं. आणि खरं तर असे खूप क्षण आहेत ज्यांच्याबद्दल इन डिटेल बोलतायत. मला वाटतं 1 मेला चित्रपट रिलीज झाल्यानंतर आणि खूप धुवाधार चालल्यानंतर आपण अजून एक मीट अँड ग्रीट सेशन ठेवूया जिथे आपण अजून काही क्षणचित्र बघू आणि त्याच्याबद्दल थोडंसं ऐकू की त्याच्या मागची काय कथा आहे.
डेफिनेटली.
पण मला असं वाटतं की आपण आपल्या कार्यक्रमाच्या आजच्या शेवटाकडे आलोय, पण या सगळ्यांसोबत एक फोटो I am sure मीडियामधल्या सगळ्या रिप्रेझेंटेटिव्हना हवा आहे. तर मी संपूर्ण कास्टला विनंती करते की आपण स्टेजच्या मध्यभागी यावं. त्यासोबतच जोरदार.